अधिकारी जिल्हा परिषद नांदेड तर येथे एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत आमच्या नांदेडची ची सुप्रसिद्ध माळेगाव यात्रा भरणार आहे तर या वर्षी आपण जिल्हा परिषदेने तिथे तयारी करून ठेवलेली आहे जे काय आमचे तिथे रोडचे कन्स्ट्रक्शन असते किंवा पाईप बरोबर चेकिंग असते किंवा तिथे तलावाजवळ फ्री द्यायची आहे प्लास्टिक बंदी करायची आहे अशा खूप सारे जिल्हा परिषदेने करून ठेवलेली आहे तर यावर्षी वर्षी प्रमा सगळ्यांना ही विनंती करतोय की तुमच्या नांदेडची प्रसिद्ध ऐतिहासिक यात्रा आहे तर माझी विनंती आहे की सर्वांनी तिथे येऊन तिथे दर्शन करा या वर्षीच्या माळेगाव यात्राची खास वैशिष्ट्य म्हणून काय सांगतायची कशी असणार आहे माळेगाव या यात्रा माळेगाव यात्रा जे असते फार गौर गरीब लोकांची असते ते देशभरातून जे जनावर येतात तिथे खरेदी करायला विकायला किंवा त्यांचे वेगळ्या वेगळ्या पशु प्रदर्शन असतात तर यावर्षी सुद्धा तशा खूप सुंदर जनावर तिथे येणार आहेत त्यांच्या प्रदर्शन असणार आहे तर लोकांनी नक्की त्याला पाहायला यायला पाहिजे आणि जे, जे वैशिष्ट्य जिल्हा परिषद कडे हेच आहे की प्लास्टिक मुक्त आपण करतोय कारण की तिकडे जे जनावर येतात त्यांना खूप त्रास होते प्लास्टिकची म्हणून आपण प्लास्टिक हो आपण एक स्टॉल जिल्हा परिषद तर्फे आणि सिव्हिल सर्जन तर्फे ज्या ज्याच्यात एक डायमॅकॉलॉजिस्ट विशेषतः बसणार आहेत आणि मागच्या वर्षी आम्हाला बीपीसीतून जे ब्रेस्ट कॅन्सरच्या डिव्हाइसेस उपलब्ध झाले होत्या त्याला तुझे त्याला सुद्धा तिथे ठेवणार आहोत की काय रँडम स्क्रीनिंग झाली महिलांची तर त्यांना सुद्धा फायदा होईल आणि बाकी जे त्यांच्या रुटीन चेकअप्स असतात गायनाकॉलॉजिस्ट मार्फत तर ते सुद्धा आपण रस्ते आणि काहीतरी मागच्या वेळेसुद्धा आपण एक बायपास दिला होता जिल्हा परिषदेने तर त्या बायपासला आपण रेस्ट हाऊस पर्यंत एक्सटेंड करतोय त्याचा एक उद्देश असा आहे की गाड्या आल्या मोठ्या तर त्यांना जायला वेगळी जागा राहिली पाहिजे आणि आतून जाता येत नाही त्यांना आणि अँब्युलन्सचा एक मोठा कारण होता की जर मंदिरात काही घडलं तर अम्ब्युलन्सने बाहेरूनच त्याला काढता येईल म्हणून आपण तिथे रस्त्याची ही सुविधा केलेली आहे तिथे यावेळेस अम्ब्युलन्सला नेहमीची अडचण असते म्हणून यावेळेस आपण एक बाईकवर एक आमचे डॉक्टर आणि एक नर्स तसे आपण आठ ते दहा पथक करतोय साधी बाईकवर कि ते आतून फिरू शकेल